जून महिना सुरू झाला की पंढरपूरच्या वारीचे वेध लागतात. पंढरपूर, आषाढीची वारी आणि विठ्ठल हे समीकरण महाराष्ट्राच्या खूप जवळचं आणि आपुलकीचं. पांडुरंगाच्या भक्तांसाठी वारी म्हणजे जमिनीवरील स्वर्ग असतो असंही म्हटलं जातं. त्यामुळे विठुरायाचा नामघोष करत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारकरी दिंडीमार्गे पंढरपूरच्या दिशेने निघतात. ऊन, वारा, पाऊस कशाचीही तमा न बाळगता वारकरी चालत असतात. सगळ्या वारकऱ्यांची ओढ एकच असते, ती म्हणजे त्यांच्या लाडक्या विठुरायाचं दर्शन घेण्याची. म्हणूनच आषाढी एकादशीच्या मुहूर्ताला पंढरपूरच्या विठ्ठलाबद्दलच्या काही भारी गोष्टी माहीत असणंही गरजेचं आहे. विठ्ठलाच्या नावाचे वेगवेगळे अर्थ, तिरुपती बालाजी आणि विठ्ठल यांच्यात असलेलं साम्य ते नामदेव पायरीची आख्यायिका. पंढरपूरच्या विठ्ठलाबद्दलच्या 5 भारी गोष्टी कोणत्या आहेत, या गोष्टींचा इतिहास काय, सगळीच माहिती जाणून घेऊया त्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पहिली गोष्ट म्हणजे विठ्ठल या नावाचे वेगवेगळे अर्थ. पंढरपूरच्या विठ्ठलाला वेगवेगळ्या नावांनी संबोधलं जातं. पंढरीराया, विठाई, माऊली, विठोबा अशी अनेक नावं आहेत. पण या सर्वांमध्ये विठ्ठल याच नावाचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. विठ्ठल या शब्दाचा नेमका अर्थ काय हे शोधण्याचा प्रयत्न आजपर्यंत अनेक संशोधकांनी केला. इतिहासकार वि का राजवाडे यांच्या मते विठ्ठल हा शब्द विठ्ठल या शब्दातून आला असावा. विठ्ठल या शब्दाचा अर्थ म्हणजे दूर रानावनातील जागा, म्हणजे दूर रानातला देव अशा अर्थानं विठ्ठल देव या अर्थानं शब्दाचे व्युत्पत्ती झाल्याचं राजवाडेंनी म्हटलंय. काळाच्या ओघात देव हा शब्द लोप पावून विठ्ठल हेच नाव रूढ झालं असावं. तर संस्कृत पंडित राघो भांडारकर यांनी विठ्ठल शब्दाचं मूळ कानडी भाषेत शोधण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या मते विष्णू या शब्दाचं कानडी अपभ्रष्ट रूप बिट्टी असं होतं. त्याच बिट्टी या शब्दावरून विठ्ठल हे रूप तयार झाल्याचं भांडारकर यांचं म्हणणं होतं. डॉक्टर भांडारकर यांनी अनुक्रमे पुंडरीकपूर आणि पांडुरंगपूर या शब्दांपासून पंढरपूर हा शब्द आल्याचं सांगितलंय. विठ्ठल हा कानडा आहे. ज्ञानदेवाने त्याला कानडा आणि कर्नाटकू अशी दोन्ही विशेषणं लावलेली आहेत. एकनाथांनी तीर्थ कानडे, देव कानडे, क्षेत्र कानडे, पंढरिये असं म्हटलंय. तर नामदेवांनी कानडा विठ्ठल तो उभा भिवरे तिरी असा त्याचा उल्लेख केलाय. लोकसाहित्याचे अभ्यासक डॉक्टर राची ढेरे यांनी विठ्ठलाबद्दल बरंच संशोधन केलंय. श्री विठ्ठल एक महासमन्वय या त्यांच्या संशोधन ग्रंथात त्यांनी विठ्ठल या शब्दाचा अर्थ सांगितलाय. त्यांच्या मते धनगर समाजाच्या इटल ब्रह्मल या देवतांमधून हा शब्द आला असावा. इटल ब्रह्मल यांच्यापैकी इटलाचंच विठ्ठल हे रूप झालंय. डॉक्टर ढेरे यांच्या मते विठोबा हा मूलतः गोपजनांचा देव आहे. दक्षिणेत संचार करणाऱ्या किंवा अर्धस्थिर स्थितीत जगणाऱ्या गवळी धनगर, गोल्ल कुरूप यांसारख्या गायी, गुरे, शेळ्या, मेंढ्या पाळणाऱ्या जमातींचा देव आहे. गोल्ल कुरूप हे आंध्र कर्नाटकातले आणि गवळी धनगर हे मुख्यतः दक्षिण महाराष्ट्रातले होते. त्यांचा उल्लेख आंध्र कर्नाटकात यादव म्हणूनही केला जातो. पंढरपूरच्या विठ्ठलाचा महिमा ज्यांनी वाढवला ती अनेक राजकुले यादवच आहेत असंही डॉक्टर ढेरे यांनी दाखवून दिलंय.
लोकसंस्कृतीचे आणखी एक अभ्यासक विश्वनाथ खैरे यांनी मात्र वेगळ्याच पद्धतीने या शब्दाची उकल केली आहे. त्यांनी विठ्ठल या शब्दाचं मूळ तमिळ भाषेत शोधलंय. तमिळ भाषेत इटू या शब्दाचा अर्थ म्हणजे ज्याने कमरेवर हात ठेवले तो असा होतो. त्यामुळे विठ्ठल हा शब्द तिथूनच आल्याची मांडणी खैरे यांनी केली आहे. विठ्ठलाच्या नावाची उत्पत्ती आणि त्यांचा अर्थ याचा आपापल्या पद्धतीने अनेक अभ्यासकांनी अर्थ लावलाय. दुसरी गोष्ट आहे विठ्ठलाच्या मूर्तीच्या आभूषणांबाबत. आपल्या सगळ्यांनाच सगळ्यात जास्त कुतूहल असतं विठ्ठलाच्या कानातील माशांच्या कुंडलांबद्दल. याचं रहस्य उलगडणारी एक कथा पुराणात सांगितली जाते. एकदा एक कोळी विठ्ठलाला भेटायला जातो, पण त्याला इतर लोक आतमध्ये जाऊच देत नाहीत, कारण की तो एक मच्छीमार होता आणि तसाही तो जी भेट घेऊन आला होता त्या भेटीत पकडलेले मासे होते. बाकीच्या लोकांनी त्याला विरोध केला आणि म्हणाले, विठ्ठल देव आहे, त्याला मासे का देतोय, पाप लागेल तुलाही आणि आम्हा सर्वांनाही. तेव्हा विठ्ठल स्वतः तिथे आला आणि सगळ्यांना सांगितलं की तो जे देतोय ते तुम्ही कशाला पाहताय, त्याच्याकडे काही नसूनही तो काहीतरी देतोय त्याकडे पहा. मला जे काही तुम्ही भक्तिभावाने द्याल त्याचा मी अत्यंत आदराने आणि मनापासून स्वीकार करेल, मग ते काही असू द्या, कारण मी ही सृष्टी चालवली आहे, त्यात तुम्ही एकटे नसून इतर प्राणी पण आहेत. मी तुम्हा सर्वांवर प्रेम करतो आणि प्रेम हे लहान मोठ्या भेदभावात अडकत नाही, असं सांगून विठ्ठलाने त्या व्यक्तीकडून 2 मासे घेतले आणि सगळे समान आहेत हे सर्वांना समजायला हवं म्हणून आपल्या कानात कुंडलासारखे मासे घातले. तेव्हापासून विठ्ठलाच्या कानात मासे असल्याचं सांगितलं जातं. आता विठ्ठलाच्या मूर्तीबाबत आणखी एका गोष्टीचं आकर्षण असतं, ते म्हणजे विठ्ठलाच्या गळ्यात कौस्तुभमणी नेमके का आहेत? तर एकदा सर्व देवदेवता साधू संत समुद्रमंथन करायला गेले. समुद्रमंथन करताना त्यांना अनेक मौल्यवान हिरे माणिक मोती समुद्रात मिळाले. त्या समुद्रातून एक सुंदर असा मणी देवांच्या हाती लागला. तेव्हा सर्व देवदेवतांनी विचार केला की हा सुंदर मणी आपण देवाला भेट द्यायचा आणि मग तो मणी सर्व देवांनी मिळून देवाला भेट दिला. आपल्या भक्तांनी एवढ्या प्रेमाने आपल्याला हा सुंदर दिसणारा मणी भेट दिला म्हणून विठ्ठलाने तो मणी आपल्या गळ्यात घातला, ज्या मण्याला कौस्तुभ मणी म्हटलं जातं. शिवाय विठ्ठलाच्या गळ्यात इतरही मणी आहेत, ते मूर्ती घडवताना अधिक सुंदर दिसावी म्हणून मूर्तिकाराने रेखीव काम केलेलं आहे. तिसरी गोष्ट विठ्ठल आणि तिरुपती बालाजी यांच्यातील साम्य. भगवान विठ्ठल आणि व्यंकटेश्वर स्वामी हे दोन्ही समधर्मी देव असल्याचं लोकांकडून मानलं जातं. दोघेही भगवान विष्णूच्या पुराणातील रूपांशी आणि अवतारांशी संबंध नसलेले देव आहेत, पण तरीही ते विष्णू रूपच आहेत असं म्हटलं जातं. विठ्ठलाला बाळकृष्ण नावाने ओळखलं जातं, तर व्यंकटेश्वर स्वामी यांना बालाजी म्हणतात. भगवान विठ्ठलाची पत्नी राधेचं निमित्त सांगून दिंडीरवनात रुसून बसलेली आहे, तर भगवान व्यंकटेश्वर यांची पत्नी भृगु ऋषींनी केलेला अपमान आणि आपल्या पतीने सहन केल्यामुळे तिरुमलापासून पूर्वेस 3 मैलावर दूर जाऊन बसलेली आहे. यामुळे विठ्ठल आणि तिरुपती बालाजी दोघांच्याही दर्शनावेळी पत्नी आणि देवाचं दर्शन घ्यावं लागतं. या गोष्टीमुळेच पंढरपूरचा विठ्ठल आणि तिरुपतीचा बालाजी यांच्यात साम्य आहेत असं मानलं जातं. विठ्ठलाबद्दलची चौथी गोष्ट म्हणजे रुक्मिणीची महिला पुजाऱ्याने केलेली पूजा.
बडवे हे विठोबाची परंपरेने सेवा करणारं एक घराणं होतं. बडवे हे त्यांचं आडनाव. पण नंतरच्या काळात मंदिराचं व्यवस्थापन बघत असताना हळूहळू या घराण्यानं विठ्ठल मंदिरावर मक्तेदारी दाखवण्यास सुरुवात केली आणि वारकऱ्यांना त्रास द्यायला सुरुवात केली, असे तेव्हा आरोप झाले होते. त्यानंतर वारकरी विरुद्ध बडवे असा वाद बराच चालला. पुढे 1967 साली राज्यशासनाकडून एक समिती स्थापन करण्यात आली. विठ्ठल मंदिरावरील बडवे घराण्याचे परंपरागत अधिकार काढून घेण्यासाठी या समितीने अहवाल सादर केला. मात्र हा आपल्यावरील अन्याय आहे या भावनेने बडव्यांनी या कायद्याच्या वैधतेला आव्हान देणारी याचिका 1974 साली सर्वोच्च न्यायालयात दाखल केली. नंतर जवळपास 40 वर्ष लढा देऊनही बडवे घराण्याच्या विरोधात सर्व निकाल लागल्याने अखेर 15 जानेवारी 2014 रोजी विठ्ठल मंदिर संपूर्णपणे शासनाच्या ताब्यात आलं. बडव्यांचे हक्क गोठवण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतल्यानंतर अजून एक ऐतिहासिक घटना पंढरपुरात घडली. 15 जानेवारी 2014 रोजी न्यायालयाने आदेश दिल्यानंतर मंदिर समितीने मंदिरातील बडवे, उत्पात, सेवाधारी यांचे अधिकार संपुष्टात आणले आणि मग मंदिर समितीने सर्व जाती, जमाती आणि महिला पुजाऱ्यांची नियुक्ती केली. फक्त नियुक्तीच केली नाही तर या नवीन पुजाऱ्यांकडून मंदिरातील पूजेस सुरुवात केली होती. पहिल्या 10 पुजाऱ्यांमध्ये 2 महिला पुजाऱ्यांची निवड करण्यात आली होती. निर्णयानुसार पंढरपूर मंदिर समितीने विठ्ठलाची पूजा करण्यासाठी बहुजन समाजातील पुजारी आणि रुक्मिणी देवीच्या पूजेसाठी महिला पुजारी नियुक्त करण्याची परवानगी दिली होती. इतिहासात प्रथमच रुक्मिणी देवींची पूजा महिला पुजाऱ्यांनी केली होती. पुढची गोष्ट म्हणजे नामदेव पायरीची आख्यायिका. विठ्ठलाचं आपल्या भक्तांवर किती प्रेम होतं हे सांगणारी ही गोष्ट. संत नामदेव हे 80 वर्षांचे झाल्यानंतर त्यांनी जग सोडून जाण्याचं ठरवलं. तेव्हा आषाढ शुद्ध एकादशी शके 1272 रोजी त्यांनी विठ्ठलापुढे जाऊन आता आज्ञा द्यावी अशी विनंती केली. नामदेव हे विठ्ठलाचे निस्सीम भक्त. अगदी लहानपणी नैवेद्य खा म्हणत विठ्ठलाजवळ हट्ट करणारे नामदेव. जेव्हा त्यांना विठ्ठलाकडून प्रस्थानाची आज्ञा झाली त्यानंतर आषाढ वद्य त्रयोदशी शके 1272 या दिवशी त्यांनी पंढरपूर इथे विठ्ठल मंदिराच्या महाद्वारी समाधी घेतली. असं मानलं जातं की त्यांनी एकच इच्छा व्यक्त केली, ती म्हणजे विठ्ठल दर्शनासाठी येणाऱ्या सर्व संत सज्जनांची धूळ आपल्या मस्तकी लागावी. ही त्यांची इच्छा असल्यामुळे महाद्वाराच्या पहिल्या पायरीवर ते समाधीस्थ झाले. तिथेच त्यांचं समाधीस्थान तयार करण्यात आलं आणि त्या पायरीला नामदेव पायरी म्हणून ओळखलं जाऊ लागलं. आपल्या आराध्याच्या भक्तांच्या सेवेचं आणि त्यांच्या पायाच्या धुळीचं सौभाग्य आपल्याला लाभावं असे वाटणारे संत हे वारकरी संप्रदायातच सापडतात. आज आषाढी एकादशी निमित्त लाखो भाविक दर्शनासाठी पंढरपुरात दाखल झालेत. पंढरपूर पुन्हा विठुराच्या गजरात आणि भक्तिरसात नाहून निघालय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.